काय सांगतात पुणे आहे पुणे पोलिसांनी अटक जरी केलेली असली तरी त्याच्यावर योग्य तपास करून त्याच्यावर पुढच्या काळामध्ये त्याला शिक्षा लागली लाग पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करावी अशी जनतेची अपेक्षा आहे आणि मला तरी असं वाटतं की अशा लोक नाराधर्मांना शिक्षा झाल्याशिवाय बाकी गोष्टींवर आळा बसणार नाही आणि मला खात्री की पोलीस प्रशासन तशी काळजी घेईल बस मध्ये साड्या असतील काही वापरलेले कंडोम असतील असं सुद्धा वस्तू आढळून आलेल्या आहेत म्हणजे ही एकच घटना नाही तर अशा अनेक घटना घडल्या असू शकतात असं वर्तवलं जातंय नाही त्याचा तपास पोलीस प्रशासन आता करणारच आहे पण जर ही बाब एखाद्या बसमध्ये होते किती तर किती निंदनीय आहे याचा विचार आता सगळ्यांनी करण्याची गरज आहे आणि मला तरी असं वाटतं की पोलीस प्रशासनाने खास करून करता सुद्धा पुढच्या काळामध्ये काळजी घेण्याची गरज आहे जळगाव आगारामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी वापरलेले मिळालेले आजच एस पीना आपण आदेश करू आणि त्या तसं काही असेल तर त्या ठिकाणी डेपो मॅनेजर असतील किंवा डी सी असतील त्यांना या ठिकाणी कारवाईचे आदेश देण्याकरता सूचना केल्या जातील एकनाथ शिंदे महाकुंभामध्ये स्थान केलं यावरून उद्धव ठाकरे म्हटलंय तीही डुबक्या मारा मात्र गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही आता गद्दार राहिले कुठे तुमच्या टर्ममध्ये तुम्ही म्हणत होते की तुमच्या भरवशावर आम्ही निवडून येतो तर हे खुद्दार पुन्हा निवडून आलेले आहेत त्यामुळे आता त्यांना गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या विरुद्ध दहा कोटीचं बेकायदेशीर कर्ज घेतल्याचा काय आरोप झालाय आणि त्याची चौकशी काय सांगा शेतकऱ्यांना त्या काळामध्ये पैसे देण्याकरता यांच्याकडे पैसे नव्हते आणि आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस शेतकऱ्यांना कर्ज मिळावं याच्याकरता आम्ही मोर्चा काढला होता त्यावेळेस याच लोकांनी आमच्यावर दरोडेखोर म्हणून गुन्हे दाखल केले होते आणि त्याच काळामध्ये काही दिवसानंतर देवकर आप्पाने स्वतः चेअरमन असताना स्वतःच्या सईने दहा कोटी रुपये कर्ज घेतलं आहे आणि ते कशाकरता घेतलं आहे त्यांच्या शेतीकरता घेतलेलं नाही त्यांच्या फळबागाकरता घेतलेलं नाही तर हे कर्ज श्रीकृष्ण संस्था जी शाळेय संस्था आहे त्यांची इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्याच्याकरता हे कर्ज घेतलं आहे म्हणजे संस्था ही शेतकऱ्यांच्या सोसायट्यांच्या पैशांवर किंवा सोशा शेतकऱ्यांच्या कर्जाच्या व्याजावर ही संस्था चालते त्यांना कर्ज द्यायचं नाही इकडे शेतकऱ्यांचं कर्ते कर्वेतच होता म्हणायचं आणि त्याच संस्थेमधून आपल्या संस्थेना कर्ज घ्यायचं मला तरी असं वाटतं की हाळ गोड बंगाल एवढा मोठा आहे याच्यावरच नाही अजून त्यांचे दोन तीन प्रकरणं आहेत ते बाहेर येणारच आहेत हे लोकांमध्ये जे पांढरे कपडे घालून आव आणत असतात त्यांना या ठिकाणी लोकांच्या समोर त्यांचा पर्दाबाश होणार आहे मजूर फेडरेशनच्या चौकशा लागल्या आहेत मजूर फेडरेशनच्या चौकश्या लागल्या कारण की तिथे फॉर्च्युनर मजूर आहे इनोवा मजूर आहेत इनोवामध्ये जातात ते कडी वेचायला असे मजूर आहेत चौफेर कोंडी चालली त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातोय आपल्याकडनं असं एक म्हटलं जात आहे की मी सांगितलं त्यांना लोन घ्या असं त्यांनी पापं करायची आणि मग काही कोणी काढलं पाप तर मग गुलाबराव पाटील त्यांना घेरतायत मी तर त्यांना आडवं केलं इलेक्शनमध्ये मी काय घेरू त्यांना